श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण दररोज तर म्हणजे प्रत्येकाची सुरुवात अगदी प्रत्येक व्यक्तीची देवाचं नामस्मरण असू द्या किंवा देवाचं नाव घेतल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही. मग आपण आता देवपूजा, देवघर हे प्रत्येकाच्या घरात आहे. मग आपण देवासमोर साखर किंवा नैवेद्य तर ठेवत आहोत, मग हे आपण बरोबर करतोय ना, का आपल्याकडून काही चुकीचं तर होत नाही? याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्ग आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणूनच प्रत्येक उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितले आहेत. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात शुभच घडतं. तुम्हालाही देवांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करायचं, याच विषयी आपण सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजा केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुखसमृद्धी आणि सौभाग्य यासाठी रोज आपण देवपूजा करतो, देवांची उपासना करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा, पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहे. नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यता आहे. देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात नियम सांगण्यात आले आहे. तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो.
असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याबद्दलच्या नियमाबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. देवांना नैवेद्य अर्पण करताना तो कधीही जमिनीवरती ठेवू नये. तर आपण नैवेद्य अर्पण करताना पाट किंवा छोटा चौरंग ठेवावा. नैवेद्य नेहमी सोनं, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानलेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसाच सोडू नये. आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवस भर तो तसाच पडतो. नैवेद्य देवासमोर तसाच पडून राहतो हे खूप चुकीचं आहे. याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळात आपण आपल्या कुटुंबातील सदस्यासमवेत ग्रहण करावा. असं केल्यानं आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरातील अडचणी, संकट, त्रास यातून आपली मुक्तता होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते. जर तुम्ही देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर पौराणिक मान्यतेनुसार जास्त वेळ ठेवल्याने विश्वक्सेन, चंदेश्वर, चंडांशु आणि चांडाली नावाच्या वाईट शक्ती येऊन जातात, आपल्या घरात वाढू शकतात. नैवेद्य घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे, हा प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे. असं केल्याने आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देवता आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्याने देवासाठी आदर व्यक्त करणं असं होतं. यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. देवासाठी नैवेद्य अर्पण करतो यामध्ये कांदा लसूण नसावा, पण विशेष काही म्हणजे सणवारांना आपण सागर संगीत नैवेद्य देवांना सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या पूजेमध्ये आपण फळ किंवा रोजच्या आपण जो स्वयंपाक बनवतो तो अर्पण करू शकतो, पण सहसा देवांना नैवेद्य गोड अर्पण करावा. योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपल्याला अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही. तसेच देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र पण म्हटला पाहिजे? देव हे भक्तीचे भुकेले आहेत, नैवेद्याचे नाहीत. पण आपण रोज जेवण करतो पण देवांना फक्त साखर ठेवतो, ही योग्य आहे का? तर आपण जेवण करण्याआधी देवांना ते अर्पण केलं पाहिजे आणि त्यानंतर आपण जेवण करावे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जे जेवण बनवतो तेच देवांना अर्पण केलं पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहोत ते शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. एका प्लेटमध्ये अन्न ठेवून देवासमोर ठेवावं व 3 वेळा आचमन करावं. ते चमच्याने करा किंवा पळीनं नैवेद्यावरून 3 पळ्या पाणी फिरून एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत ते देवासाठीचं ताट असावं. त्या ताटात आपण जेवण केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणं म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही. देवासमोर आपण साखर तर ठेवतोच, तो प्रसाद झाला, पण नैवेद्यामध्ये जे आपण अन्न बनवतो ते अर्पण करणं होय, पण हे जे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवांना अर्पण करणार आहोत ते घरातच बनवलेलं असावं. हिंदू धर्मात घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे रूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले अन्न पवित्र आणि शुद्ध शिजवणाऱ्याचे विचार व भाव त्या अन्नात उतरतात. शुद्ध व पवित्र भाव हे बाहेरून आणलेल्या अन्न तुम्हाला मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो अन्न हे घरातच बनवलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून हात जोडून आपण देवासमोर प्रार्थना करायची आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा तांब्या देवासमोर ठेवावा, त्यावर एक प्लेट किंवा पेला ठेवावा, त्यावर कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी फेकून देऊ नका, ते पाणी तुम्ही स्वयंपाक करतेवेळी वापरू शकता. या पाण्याचा आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्या पाण्यात उतरते. स्वयंपाक करतेवेळी या पाण्याचा वापर केल्याने अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच ठेवावे, कारण देवी देवता अन्नग्रहण करताना पाट ठेवायचे, म्हणून आपणही नैवेद्याखाली पाट ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करतेवेळी आपण त्यावरती तुळशीपत्र ठेवतो, पण काही देवांना तुळशीपत्र चालत नाही. ज्यामध्ये श्री गणेश असता, महादेव असतील त्यांना तुळशीपत्र चालत नाही. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचे पान ठेवायचे आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवी देवतांपर्यंत ते नैवेद्य पोहोचते. बऱ्याचशा महिलांना घाई गडबडीत आंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट्स, सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळेस तुम्ही देवांना तो बनवलेला स्वयंपाक नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. नैवेद्य अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा तर पहा, देवांना साखर किंवा खडीसाखर अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. शंकरा शर्करा खंड खाद्यानी दक्षी शिरघृतानीच आहार भक्ष्यभोज्यच नैवेद्य प्रति गृहाताम. हा मंत्र जर पठण करणे शक्य नसेल तर 3 वेळा गायत्री मंत्राचे पठण करा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा. नैवेद्य समर्पयामी. मंत्राचं पठण करत तुम्हाला देवासमोरील नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर देव हा नैवेद्य ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात.
तसेच घरात कुठलाही नवीन पदार्थ बनवला की प्रथम नैवेद्य म्हणून देवाला अर्पण केला पाहिजे. तर प्रत्येक देवी देवतांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे विशेष नैवेद्य तयार करून अर्पण केले पाहिजेत. जसे गणपतीला मोदक, कृष्णाला लोणी, साखर, विष्णू आणि देवी लक्ष्मीला खीर. अशा प्रकारे बघा, आपण जो काही समजा देवपूजा केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सात्विक पदार्थ, सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नयेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात पण खूपच महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.